वाढवणारी बातमी आहे, कारण देशात आता कोरोनानं हातपाय पसरण्यास सुरुवात केली आहे. अकरा राज्यांमध्ये कोरोनाचा फैलाव झालेला आहे, ज्यामध्ये दोनशे सत्तावन्न लोक हे कोरोनानं बाधित आहे. महाराष्ट्राला सर्वात जास्त धोका जाणवतोय, कारण राज्यामध्ये रुग्णांची संख्या ही आता एकशे तीन वर गेली आहे. मुंबईमध्ये सर्वात जास्त पंच्याण्णव रुग्ण आहे आणि चिंतेची बाब म्हणजे चार महिन्यांच्या बाळालाही कोरोना झालेला आहे. अकरा राज्यांमध्ये कोरोनाचा पुन्हा फैलाव झालेला आहे, त्यामध्ये मुंबईमध्ये सुद्धा कोरोनानं हातपाय पसरलेले आहे. चार महिन्यांच्या बाळाला कोरोनाची लागण झालेली आहे. अकरा राज्यांमध्ये कोरोना आलेला आहे आणि त्यामुळे कोरोना आलाय आणि त्यामुळे मास्क घालण्याची ही वेळ आली आहे. ग्राफिकच्या माध्यमातून आता आपण पुढे जाणून घेऊयात काय नेमकी काळजी घ्यायची आहे. नागरिकांनी मास्क वापरायला हवा, डोळे, नाक आणि तोंडाला स्पर्श करणं टाळावं, वारंवार हात धुवावे, स्वच्छता बाळगावी, डॉक्टरांच्या सल्ल्यानं नियमित औषधही घ्यावी, हलक्या आणि पौष्टिक अन्नपदार्थांचा शहरामध्ये आपण काळजी तर घेतोय, मात्र आहारामध्येही समावेश करावा. तर मुंबईमध्ये कोरोना रुग्णांची संख्या झपाट्यानं वाढतीये. मे महिन्यामध्ये आतापर्यंत पंच्याण्णव कोरोना रुग्णांची नोंद झालेली आहे. एका चार महिन्यांच्या बालकालाही कोरोना झालेला आहे. सध्या सोळा रुग्णांवरती सेव्हन हिल्स रुग्णालयामध्ये उपचार होत आहे. संशयित रुग्णांची तात्काळ कोरोना टेस्ट केली जाते, अशी माहिती आयोग आरोग्य विभागाच्या अधिकाऱ्यांनी दिलेली आहे.